दहावा मैल वाहतूक कोंडी कधी मिटणार? महामार्गावरील कंटेनर वाहतुकीमुळे चक्काजाम. मुंबई-आग्रा महामार्गावरील दहावा मैलवर रोज होणाऱ्या वाहतूक कोंडीने नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. येथे उड्डाणपूल होण्याचा मुहूर्त कधी पूर्ण होणार असा सवाल आता वाहनधारकांना पडला आहे. मुंबई-आग्रा महामार्ग सर्वात वर्दळीचा मार्ग असून देशभरातून वाहतूक येथून जाते. ओझर विमानतळाकडे जाणाऱ्या दहाव्या मैलावर रोजच्या वाहतूक कोंडीकडे संबंधित रस्ते प्राधिकरणाने दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. महामार्गावर असलेल्या चौफुलीवरून दोन्ही बाजूस क्रॉसिंग सुरू असताना दोन्ही बाजूने एक किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा असतात. तर सध्या रस्त्याचे काम सुरू असल्याने एकेरी वाहतूक सुरू आहे. यासह द्राक्ष, भाजीपाला, शेतीची वाहतूक मोहाडीकडून नाशिक, मुंबईकडे होत असते. मोठ्या कंटेनर्स या रस्त्यावरून मोठ्या संख्येने धावत असून वाहतूक कोंडीची रोजचीच समस्या इथं पाहण्यास मिळत आहे. मात्र तरीही या ठिकाणी कोणीही प्रशासनाचा कर्मचारी वाहतूक सुरळी करण्यासाठी उपलब्ध नसल्याने संबंधित वाहतूक कोंडीचा गंभीर प्रश्न अधिकच वाढत असून प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. गेल्या वर्षी नाशिकमध्ये आलेले केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांनी दहावा मैल येथे उड्डाणपुलाची घोषणा केली होती. मात्र त्यावर कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. विमानतळामुळे अतिमहत्वाच्या व्यक्ती जात असल्यास सामान्यांना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे येथे लवकर उड्डाणपूल बांधावा अशी अपेक्षा आता सर्वांकडून व्यक्त होत आहे.
आम्ही अर्ध्या तासापासून अडकलेलो आहे. ट्रॅफिक जाम आहे, जायचं आहे अर्जंट, पण एवढा जाम लागलेला आहे.
कुठून कुठून ट्रॉफिक लागली तुम्हाला?
हां, एक किलोमीटरपासून.
कुठून लागली? एक किलोमीटर पासून.
हां
एक किलोमीटर पासून अर्धा तासापासून इथपर्यंत आले का?
हां.
कुठं जायचंय तुम्हाला?
नाशिकला.
नाशिकला. किती वेळ झाला तुम्हाला या याच्यामध्ये अडकून?
आता सध्या मी अर्धा तासापासून इथं अटकलेलो आहे.
आ- अर्ध्या तासापासून.
हो, आणि अर्धा तासापासून एकाच जागी गाडी पुढं फक्त दोन मिनिटाकरता फक्त गाडी पुढे गेलेली आहे, बाकी काहीच फरक नाही.
काही आता त्या ठिकाणी एक एकच जागी आहे. म्हणजे दररोज ट्रॅव्हलिंग करता का इकडून प्रवास?
काल पण आम्ही लग्नाला गेलेलो होतो, काल अडीच तास ट्रॅफिकमध्ये अटकलेलो होतो. प्रशासनाचा अत्यंत ढिसाळ कारभार आहे, इथं पोलिसांचा बिलकुल पत्ता नाही. तरी याची सग खबरदारी घ्यावी आणि लोकांना विनंती आहे, जोपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे तोपर्यंत वेळेवर निघा, जेणेकरून प्रत्येकाला आपल्याला वेळेवर पोहोचता येईल.
पण वेळेवर कधी निघायचं समजा आता आता आ- आताच का, का, काहींना दुपारी काम असायचं तर मग त्यांनी सकाळीच निघायचं का?
<laughs> त्याचं काही लोकांचं कसं आहे, आता निघतं तीन वाजता, त्यांचा कार्यक्रम असतो तीन वाजता.
हा
आता बऱ्याचशा ठिकाणी असं झालं की आपण जाऊ शकतो तीन वाजेपर्यंत, या हिशोबाने निघतं एक तास अगोदर. तर कृपया विनंती आहे, तुम्ही दोन अडीच तास अगोदर निघा, म्हणजे तुम्ही वेळेवर पोहोचाल.
हा.